तर चिकूची गंमत बघा, तिथे एक आत्ता आलाय, कुत्रा आलाय आणि ह्यो म- मी जवळ जाईल तरच पुढं पुढं जातोय, ना तर जाईन. आणि मला भीती वाटते. हाय का कसा थांबलाय, आधी मागं वळून बघतोय मी इत्या का नाही. हाय का आता ताणतोय, पुढं पळतंय म्हटल्यावरच गेलाय, नाहीतर तिथंच थांबला होता. आणि ह्याच्यामुळे मी तास झालं इत्या. आणि साहेब आलेत बघा, घाण काढायला लागलेत बाजीच्या खालची. हम्म. केवढं अंतर राहिले चिकूच्या आणि त्या कुत्र्याचे. असा आपला धाडशी चिकू. मला लय भीती वाटायला लागली. हाड म्हणल्यावर ताणत गेलाय. आणि हे आत घाण काढण्यातच व्यस्त आहेत. इथं बघा रायबा शेटनं पाय अडकून घेतलाय. ए पिंटिया ओ. तर ही बघा इथे मी सगळा असा घाणीचा ढीग लावला होता, तो भरून काढलाय. आता ही सेम उकरंड्यासारखा वास येते, सेम. बाजिया तुला बाहेर काढला नाही मी. तर आज बा तर आज बाळाला चालवायचंय है नाही? होय.
जस्ट मागायला आली.
मग तुम्ही काय करणार आहे?
भाकर काढलं पाहिजे का? डोसक्याला तापच आहे नुसतं.
मधोमध काढायचं का सगळं काढायचं? नाना चाललेत आणि आपला चिकू कुठं करायला लागलाय बघा कार्यक्रम. तिकडं जाऊन तरी म्हणलं तिकडं का गेला? होय होय. <laughs> तर आज आहे चंपाषष्ठी आणि आज उठणार आहेत म्हणजे शिवरात्री, जी नवरात्री बसलेली खंडोबाची, तर ती. तर तुम्ही भोम बघू शकता किती उगवलंय आणि किती छान उगवलंय ते. आणि इथं आता तळी भंडारा करून ठेवलेला आहे. इथं पुरणपोळीचा नैवेद्य तयार झालेला आहे, म्हणजे पाच पोळ्या, भात, आमटी, भजी, कुरडई. आणि आता चालू आहे ते म्हणजे बाजरीच्या भाकरी, वांग्याचं भरीत करायचं. वांग्याचं भरीत झाले, भात झाले, सगळं झाले. आणि ते सगळं झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे नैवेद्य भरल्यानंतर. तर आता नैवेद्य भरलेला आहे, बघू शकता नैवेद्यात काय आहे. बाजरीची भाकरी, दही भात आणि वांग्याचं भरीत. तर असे सात नैवेद्य भरलेले आहेत. आणि आता बघूया, रानात गेले दोघं पण आणि ह्यांनी गेले रायबाला घेऊन फेऱ्याला.
येळकोट येळकोट जय मल्हार. तर आता आम्ही लागलोय देवाकडं, म्हणजे जेजुरीकडं तोंड करून भंडारा उधळायला. इकडं भन जेजुरी आहे ना?
हा कुठं आहे जेजुरी? इकडे इकडे
हा,
कोड कोड.
येळकोट येळकोट जय मल्हार. आता इथं सगळे भाऊजी आलेले आहेत, नैवेद्य दाखवून सगळ्यांना द्यायचा भंडारा. भंडाराच म्हणत्या, भाकरी आणि भरीत. भाजी पुरणपोळीचं आणि ते नैवेद्य दाखवा. नारळ आधी वाढवूया काय? तर एक कमेंट आलेली की ताई काम करत जावा, पण काय करायचं, माझा नवरा मला कामच करून देत नाही. आता मी म्हणले हे जी गुंडाळी मी करते तर तुला येत नाही आणि तुला येत नाही.
हा
बघू बघू की देव उठवायचं आहेत आणि फेऱ्याला गेलेत.
हा रायबाचा फेराच नाही टाकला, उतरला खाली
का का
येतच गेलो सुलतानला घेऊन परत.
का?
ज्याच्याकडे आपण नियोजन दिलंय तो एकदम त्याचं महत्वाचं काम निघालं.
हां
तेव्हा म्हटला उद्या ये. मग ते सुलतानवाल्यानं काय केलेलं, दुसरा बैल ब- बाहेरनं बोलवलेला ग फेऱ्याला शिरा साईडचा.
हां हां बर हां.
त्यामुळे म्हटलं आता पर्याय नाही, आपलं गेलं पाहिजे.
मग आता आपल्यावर रायबाचा फेरा कधी?
उद्या
मग सुलतान कसा पळाला?
मस्त.
म्हणजे त्याच्यावर नियोजन आहे काय भविष्यात त्यांचं?
होय.
हे इकडे.
बाजरीची भाकरी, भरीत, दही भात.
व्हिडिओ काय करतोय नाही काय
बाजारा
आणि आपण आपलं काम आहे वेगळं आहे.
कुठं आहे?
हॅलो, बोला की. हां.
कसं लागते एमडी, कसं लागते क्वालिटी का नाही?
मस्त.
विषय विषय एक नंबर
हा
हां.
असं म्हटलं.
असं पाहिजे कुठं माहिती आहे का?
हां हां करू की
काय रोड
हा
फक्त हे हे डुप्लिकेट
रोड पडत नाही.
हा? असं म्हणजे ह्याच्या डोंगराळ भागात असं म्हणजे क्रिकेट खेळून.
तुला हे पाचगणी.
हा हा तेच की
बरोबर.
तुटून पडतील सगळी.
द्या की अर्धा.
आपला चिकू बघू शकता कसा झोपलाय आणि इथे चिकू झोपलाय आणि इथे काय बघू शकता या बॉक्समध्ये कोण झोपले, कसं झोपलाय निश्चिंत. म्हणजे कोंबड्याची पिल्ले सुद्धा किती छान झोपतात बघू शकता.
ह्याचा काय विषय झालाय? कोंबडा आहे कोंबडा. अशी निर्द असं झोपतात, दिवसभर झोपा काढतात, रात्रभर चिवचिव करतात. इकडे पण तसंच आहे. बानू आणि ब्रह्मा बघू शकता. ऐक, बानू पडली ब्रह्माच्या अंगावर. काय ग बानू? ए बानू, ब्रह्मा, ए ब्रह्मा, ब्रह्मा डिराकणार लवकर. बानू, ए सोनू, यो ग बाई बानू. आणि रायबाची मम्मी मला काही जवळ थांबू देत नाही आणि आता मी ठेवायला निघाले आहे खाद्य, कारण ह्यांनी गेले आईंना घेऊन दवाखान्यात. तर रायबाला खाद्य घेऊन जाणार आहे कसं समजलंय बघू शकता. तिथं आहे बाळा, तिथं खाद्य. ए सोनुल्या खा. रायबा, रायबा कुणाकडे बघत नसतो. पिलू घे की पाईप पाटी. आता बाजीला आणि मग रिकामं झालं की पिंट्याला पाटी. आणि आता ठेवूया खाद्याची पाटी आपल्या राय बाजीला. रायबाला ठेवलंय. बाजीकडे बघू शकता. ए ए हानल तुला बाजी. बाजी खरं कसा मारत नाही, तिथे लक्ष्मीच पाहिजे. खा बाई खा तू.
ए ए ए, ए, ए. <laughs> ही पाटी पाटी वडतेस मी ग, तो तुला खाऊन देतोय का नाही? आगाव पाटी वडतेस तू, शानी होत्यास म्हणती ग बस. भाजी खा शाण्या बाळासारखं पटपट. आले आले एक दोन तीन. तिसरं कुठं आहे? तिसऱ्याला अजून माहित नाही. हो काही असं खाद्य खाती ती ही आहे का दोन्ही पेंडीच्या पोत्यात तोंड घालून. पण ही हुशार, ती गरीब आहे म्हणून ती आणि ह्यो मारते म्हणून बांधून. आणि ही मारतीला राग आला नाही अंगावी. आणि हो कोंबडा बघा, ह्यो पण तसाच झाला. पहिल्या लॉटमधलं पहिला कोंबडा असेल ह्यो. वराडते. आणि चला आता पाणी दाखवते. भद्रा कुठं दिसना, कुठं बांधलाय? रायबाच्या पलीकडे बांधलाय बहुतेक भद्रा. ह्यो हा ह्यो भद्रा आहे. हे असं होतंय कन्फ्युजन, भद्रा कुठला आणि पिंट्या कुठला लवकर ओळखत नाही. हम्म ही तर पिंट्या. थांबा आता तुमचा दोघांचा नंबर आहे. ही पाटी बाय, ह्या पाटीत ना ते अशी ठेवणार आहे खाते. काय झालंय? रायबाबाजीचं खाद्य ठेवून झालं, आता ठेवलेलं आहे भद्राला आणि इकडे पिंट्याला. पिंट्यान भद्रा वरडत होती, त्यासनी विश्वास नव्हता की मी त्यासनी खाद्य आणून देईन. असं कसं करणार? आणि हो इकडं भद्रा पाणी आणून ठेवले कळशीने एक बादली. हे ना थोडंसंच पेलं, थोडंसं म्हणजे एकदम थोडंसं, दोन घोट. संध्याकाळीच पाणी पिणार बहुतेक. होय रे पिल्या, य य य य. तर रायबा लागलाय बघा लाड पुरवून झाला. आणि असा बांधला तरी तर ह्यांच्या अंगावर अंगावर जातो. आणि मी इथं पाणी ठेवते तर माझ्याकडे आलाय पाठ सगळी य य गोंजर गोंजर म्हणून. रायबा इकडे बघ की, ए इकडे बघ.
चेहऱ्यावरच एक्सप्रेशन कसं बदलत, डोळे झाकलं. इथं बसत नाही हो. व्यायाम करून आलाय सकाळी पाट्याला.
चालवून आणलाय.
हो, आता पाट्याला चालवायला सांगितलं होता, मला चालवलाय. तर चला, आता राहिलेले त्या दोघांनी पाणी पाजून घेते.